शरद पवारांचा भाजपला मोठा धक्का, मोहिते पाटील हाती घेणार तुतारी, लवकरच होणार पक्षप्रवेश. अकलूजवरून एक मोठी बातमी आपल्यासमोर येते आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात एक मोठी बातमी समोर आलेली आहे. अकलूजचे मोहिते पाटील लवकरच शरद पवार यांच्या राष्ट्रवादीत काँग्रेस पक्षात प्रवेश करणार आहेत. राज्याचे माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांचे बंधू जयसिंह मोहिते पाटील यांनी याबाबतची माहिती दिली आहे. विजयसिंह मोहिते पाटील, जयसिंह मोहिते पाटील आणि धैर्यशील मोहिते पाटील यांची उद्या मुंबईत बैठक होणार आहे. त्यानंतर पुढील चार दिवसामध्ये अधिकृत प्रवेश होणार आहे. दरम्यान मोहिते पाटलांचा आज प्रवेश निश्चित मानला जात आहे. त्यामुळे आता धैर्यशील मोहिते पाटील हे तुतारी चिन्ह घेऊन माढा लोकसभा मतदारसंघाची निवडणूक लढवण्याची शक्यता आहे. त्यामुळे मोहिते पाटील शरद पवार गटात गेल्यास पश्चिम महाराष्ट्रात भाजपला मोठा फटका बसण्याची शक्यता वर्तवली जाते. दरम्यान जयसिंह मोहिते पाटील यांनी दिलेल्या माहितीनुसार आमदार रणजितसिंह मोहिते पाटील भाजपमध्येच राहणार आहेत. बाकी सर्व मोहिते पाटील परिवार पुन्हा शरद पवार यांच्याकडे परत जाणार असल्याचं जयसिंह मोहिते पाटील यांनी म्हटलेलं आहे.
आम्हाला शब्दात अडकवू नका तुम्ही.
अजिबात नाही.
बघा, त्याला भैयाला का अडकायचं की नाही करायचं,
आम्ही योग्य वेळेस तुम्हाला बोलून सांगतो.
हां.
रणजिताला अडकायचं नाही ना. आम्ही तुतारी हातात घेतले.
घेतली.
हा घेतले, मी तर घेतले, मी घेतले म्हणजे आमच्या सगळ्या परिवाराने घेतले, फक्त रणजितदादा सोडून.
चला. ओके.
रणजितदादा काय अजून तयार होईना, पण त्याला आम्ही वाळीत टाकणार आहे आमच्या घरात.
उमेदवार कोण असणार नक्की?
उमेदवार मी उमेदवाराचा फक्त थांबा, आमचं ठरलंय, सगळं झालंय.
हां. हां.
फक्त काय राजकारणामध्ये काही गोष्टी ठराविक वेळेसच करायच्या असतात. आता ह्याच्यामध्ये एक आहे की माढा, सोलापूर हे लोकसभा आणि बारामती हे लोकसभेचे सीट गेल्यात बी जे पीच्या, परंतु माण, परत माळशिरस, सांगोला, माढा, करमाळा ह्या विधानसभेच्या सीटसुद्धा गेल्या,
भाजपच्या.
भाजपच्या गेल्या. त्या आता धनुष्यबाणाचे येणार हे निश्चितपणे. आता त्यावेळेचं वातावरण वेगळं आहे, पण आम्ही ठरवलेलं आहे की तुतारी हातात घ्यायचं. हातात फक्त पवार साहेबांशी जाऊन चर्चा करायची म्हणून भैया किंवा ते बोलत नाही. आणि महत्त्वाचा मुद्दा, रणजितदादाला आम्ही वाळीत टाकलेला आहे. रणजितदादाला असं सांगितलं, आठ तारखेला तू आमच्याबरोबर बसायचं, तो पण तू आमच्याबरोबर बसायचं नाही, तू तुमचे फडणवीस साहेब आणि सगळे.
Bureau report, S B N Marathi, Akluj.